नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर हो, आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी आणि या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर माझी गॅरंटी आहे की भाजी अगदी कमी कडू होईल आणि सगळे घरातले आवडीनं खातील. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. इथं जे कारले आहेत ते मी चिरून घेतलेले आहेत आणि मधून काप देऊन त्यातल्या बिया काढून घेतल्या आणि नंतर आपण हाफ सर्कलच्या शेपमध्ये त्यांना चिरून घेतलेलं आहे. तर कारल्याच्या फोडी एका बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये मी साधारणपणे तीन चमचे मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे काय होतं, आपण ज्या पद्धतीनं भजी करण्यासाठी कांद्याला मीठ चोळतो तसंच आपल्याला कारल्याला सुद्धा मीठ जे आहे ते अशा पद्धतीनं चोळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं प्रत्येक फोडीला मीठ लागेल या हिशोबानं मीठ आपण लावून घेतलं आणि बाऊल बाजूला ठेवून दिला. आता हे वाटण आपल्याला घ्यायचं आहे. तर हे वाटण आहे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं छानपैकी बारीक असं वाटण करून आपण घेतलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे एकदम बारीक चिरलेला मोठ्या आकाराचा एक कांदा. तर मीडियम साईजचे मी तीन कारले घेतलेले आहेत, त्या हिशोबाने मला एक मोठा कांदा लागला. आता काही वेळ पंधरा ते वीस मिनिट आपण हे कारलं बाजूला ठेवून दिलं होतं. त्यानंतर आता आपण बघू शकतो की कारल्याला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघा, हे दिसतंय एवढं पाणी आपण कारलं बाजूला केलं तरी सुटलेलं दिसतंय. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं जे कारलं आहे एका हातात किंवा दोन हातात घेऊन आपल्याला व्यवस्थित असं त्याला दाबून त्यातलं पाणी जे आहे ते जमेल तेवढं काढून घ्यायचं. तर इथं मी बघा कसं कारल्यातलं पाणी काढून घेते. तर ही प्रोसेस रिपीट करत करत आपल्याला सगळं कारलं जे आहे की नाही त्यातनं पाणी बाजूला घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता आता किती सारं पाणी जे आहे ते कारल्यातून निघालं. तर हे जे पाणी आहे ते सुद्धा तब्येतीला चांगलं आहे, तुम्ही याचा ज्यूस करून पिऊ शकता तुम्हाला आवडत असल्यास. आता चला फोडणीची तयारी करू. इथं मी भाजी जी आहे ती लोखंडी तव्यामध्ये बनवत आहे. त्याच्यामध्ये तवा गरम करून घेऊन अर्धा चमचा मी तेल टाकून घेतलं. त्यानंतर हे जे आपण कारलं आहे ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हलक्याच हाताने एक साधारणपणे पाच ते सात मिनिट आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. तेलावर अशा पद्धतीनं कारलं परतलं की त्यातला कडवटपणा अजून कमी होतो. व्यवस्थित कारलं परतून झालं की बाजूला काढून घ्यायचं. त्याच तव्यामध्ये दोन चमचे तेल चांगलं तापून दिलं. नंतर त्याच्यामध्ये टाकून दिले जिरे आणि जे वाटण आपण करून घेतलं होतं ते त्याला चांगलं परतून घ्यायचं. व्यवस्थित वाटण परतून झालं की त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली. नंतर त्याच्यामध्येच टाकला आहे कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला आणि नंतर टाकून घेतला बारीक चिरलेला कांदा. हे सगळंसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. नंतर चवीनुसार आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे. आधी जे मीठ टाकलं होतं ते बऱ्यापैकी निघून गेलेलं आहे, त्यामुळे तुम्ही भाजीला जेवढं मीठ लागतं त्या अंदाजानं मीठ ॲड करू शकता. नंतर फोडणी छान परतून घ्यायची. मग जे कारले आपण काढून ठेवले होते भाजून बाजूला ते त्या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आणि त्यांनासुद्धा व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. कारले आणि मसाला व्यवस्थित परतून झाला की इथं आपल्याला ॲड करायचं आहे पाणी. तर साधारणपणे मी दीड ग्लास पाणी इथं ॲड करून घेतलं.
तर कारलं व्यवस्थित असं पाण्यामध्ये डुबेल या हिशोबानं तुम्ही पाणी ॲड करून घ्या. नंतर झाकण ठेवा आणि बारीक गॅसवर साधारणपणे पंधरा मिनटं तुम्हाला ही कारल्याची भाजी शिजू द्यायची आहे. तर आता पंधरा मिनिटांनी मी झाकण काढून पाहिलं तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी भाजी जी आहे ती आपली रेडी झालेली आहे, थोडंसंच पाणी उरलं आहे. तर या मोमेंटला मी आता याच्यामध्ये टाकणार आहे दीड चमचा गूळ पावडर. तुम्ही खिसून गूळ टाकू शकता, गूळ पावडर टाकू शकता किंवा साखर देखील टाकू शकता. त्यानंतर मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा मी ॲड करून घेतली आहे. हे सगळं टाकून झालं की व्यवस्थित पद्धतीनं आपल्याला हे सगळं परत मिक्स करायचं आहे. तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी जी आहे ती हीच ठेवू शकता, तुम्हाला आवडत असल्यास थोडीशी ग्रेव्ही किंवा तुम्हाला कोरडी भाजी हवी असल्यास अजून एक पाच मिनटं तिला हलक्या हाताने परतून घ्या आणि भाजी जी आहे ती सुकी होईल. तर मला थोडीशी कोरडी भाजी हवी होती, त्यामुळे मग मी हिला परतून घेणार आहे आणि व्यवस्थित परतून झाल्यानंतर अगदी चवीला सुंदर अशी आणि खायलासुद्धा लहान मुलं पण अगदी आवडीनं खातील अशी आपली कारल्याची भाजी रेडी होणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता माझी भाजी जी आहे ती बऱ्यापैकी आता ड्राय झाली आहे. तर या पद्धतीनं कारल्याची भाजी नक्की बनवून खा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.